नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेचे महत्त्व, गुरुपौर्णिमेविषयी काही खास गोष्टी आणि गुरुपौर्णिमेचा तिथी मुहूर्त यांची माहिती सांगणार आहे. गुरु आणि शिक्षकांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. सनातन धर्मात गुरूंना देवाचा दर्जा देण्यात आला आहे आणि गुरूंना समर्पित एक प्रसिद्ध सण म्हणजे गुरुपौर्णिमा. हिंदू धर्माबरोबरच बौद्ध आणि जैन धर्माचे लोकही गुरुपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. गुरुपौर्णिमेत गुरु या शब्दाचा अर्थ शिक्षक असा होतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंवरील श्रद्धा व्यक्त करतात. हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुपूजा विधिवत केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचे तर गुरु ही अशी व्यक्ती आहे जी ज्ञानाची गंगा वाहते आणि आपले जीवन अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. संपूर्ण भारतात हा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. gurupaurnima 2024 तिथी आणि मुहूर्त. गुरुपौर्णिमा तिथी रविवार 21 जुलै 2024. पौर्णिमा तिथी सुरुवात 20 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5:59 वाजेपासून. पौर्णिमा तिथी समाप्ती 21 जुलै 2024 रोजी दुपारी 3:46 वाजेपर्यंत. गुरुपौर्णिमा पूजा विधी कसा करावा? गुरुपौर्णिमा या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे दैनंदिन नित्यक्रम पूर्ण केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावेत. गंगाजल शिंपडून पूजास्थान शुद्ध केल्यानंतर व्यासजींची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. आता व्यासजींच्या चित्रावर ताजी फुले किंवा हार अर्पण करा आणि त्यानंतर आपल्या गुरुकडे जा. एखाद्याने आपल्या गुरुला सजवलेल्या उंच स्थानावर बसवून पुष्पहार अर्पण करावा. आता वस्त्र, फळे, फुले, हार अर्पण केल्यानंतर योग्यतेनुसार दक्षिणा देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. गुरुपौर्णिमेशी संबंधित काही खास गोष्टी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ गुरुच नव्हे तर कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य जसे की आई, वडील, भाऊ, बहीण इत्यादींनाही गुरुसमान मानले पाहिजे. गुरुच्या ज्ञानानेच विद्यार्थ्याला ज्ञान प्राप्त होते आणि त्याच्या ज्ञानानेच अज्ञान आणि अंधकार दूर होतो. गुरुची कृपाच शिष्यासाठी ज्ञानवर्धक आणि लाभदायक ठरते. जगाचे सर्व ज्ञान गुरूंच्या आशीर्वादानेच मिळते. गुरुकडून मंत्र प्राप्त करण्यासाठी हा दिवस अगदी उत्तम आहे. या दिवशी शिक्षकांची देखील सेवा करावी, त्यांचा मान सन्मान करावा. गुरुपौर्णिमेचं महत्त्व. गुरुपौर्णिमा हा सण शिष्यांद्वारे आध्यात्मिक गुरु आणि शैक्षणिक शिक्षकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी साजरा केला जात असतो. सर्व गुरु आपल्या शिष्यांच्या कल्याणासाठी आपले संपूर्ण जीवन अर्पण करतात. आध्यात्मिक गुरु नेहमी शिष्यांना आणि दुःखी लोकांना मदत करत आले आहेत आणि अशी अनेक उदाहरणं आहेत आपल्यासमोर, जेव्हा गुरूंनी आपल्या ज्ञानाने अनेक दुःखी लोकांचे प्रश्न सोडवले आहेत.
स्वामी विवेकानंद आणि गुरु नानक हे असे गुरु होते ज्यांनी सदैव जगाच्या कल्याणासाठी कार्य केले. भारताव्यतिरिक्त भूतान आणि नेपाळसारख्या देशांमध्येही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आपल्या देशाची गुरुशिष्य परंपरा भारतातून इतर देशांमध्येही पसरलेली आहे. आध्यात्मिक गुरु नेहमी स्थलांतरावर राहिले आहेत आणि या स्थलांतरामुळे भारतातील या परंपरा इतर देशांमध्येही पसरल्या आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी अमृतधारा.